हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. आज मी तुम्हाला न्यू ट्रेंडिंग स्लीव्ज ब्लाऊजच्या स्लीवची डिझाईन दाखवणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने, सहज कोणालाही जमेल अशी. बघा, आपण नेहमी जशी कट करतो तशीच बाही स्लीव्ज मी कट करून घेतलेली आहे. अस्तरमध्ये आपल्याला बाही कमी पडत होती म्हणून मी अस्तरच्या बाहीला असा जोड देऊन घेतलेला आहे. बघू शकते, ती बाही एकमेकावर दोन्ही ठेवून एकत्र व्यवस्थित मी स्लीवची डिझाईन कट करणार आहे. त्या अगोदर बाहीचा शेप कसा चेंज झाला आहे हे बघून मी बाही अगदी व्यवस्थित परफेक्ट मापात अशी कट करून घेणार आहे. बघू शकता, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी दोन्ही बाही अगदी एकमेकावर व्यवस्थित ठेवून घेतलेले आहेत. बाही व्यवस्थित ठेवून घेताना सवची उलट्या बघून व्यवस्थित ठेवलेल्या आहे. जेवढी एक्स्ट्राचा भाग होता तो कट करून घेतलेला आहे. बाही फार मोठी असल्यामुळे बाहीला जोड द्यावा लागलेला आहे, त्यामुळे बाही थोडीशी डिफरन्स पडलेला आहे. बघा, असं मी अगदी व्यवस्थित कटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बघा, सुंदर आपली बाही अशी तयार झालेली आहे. बघू शकताय, अगदी बाहीचा मध्य सेंटर केलेला आहे. आता मध्य सुटून वरच्या साईडला 1.5 इंच किंवा 2 इंच असं सोडायचं आहे. मी इथं 1-1.5 इंचच्या आसपास खाली व 1.5 इंचच्या आसपास वर सोडणार आहे. बघू शकताय. आणि मध्य सेंटर आपल्याला बाहीचा मध्य सेंटर बघायचा आहे व बाही केवढी आपण मध्य सेंटर मोजून घेतली बघा, 7.5 आलेला आहे आपलं. मग मी थोडीशी पाव पाव इंच आणि वरती घेणार आहे. बघू शकताय, आता आपलं माप किती 7 इंच आहे, बरोबर 7 इंचाचा मध्य सेंटर 3.5 इंच घ्यायचा आहे. बघू शकताय, मध्य सेंटरला मी डार्क रेष मारून घेतलेली आहे. बघू शकताय, अशा पद्धतीने बाहीची डिझाईन करणार आहे. 3.5 इंचावर मध्य सेंटर घेऊन 3.5 इंचावर मध्य सेंटर घेऊन बरोबर मध्य सेंटरला बाहीमध्ये फोल्ड करायचे आहे व बाहीचा आकार अशा प्रकारे मी ड्रॉ करून घेतलेला आहे. बरोबर सेम बाही तशीच कट करून घ्यायची आहे, जसा आपण आकार केलेला आहे बघा त्याच आकारात मी बाही कट केलेली आहे. बघू शकता आपल्या बाहीचा किती सुंदर असा आकार आलेला आहे. मी बाहीचं मेन फॅब्रिक घेतलेलं आहे, ते सवचं ठेवलं आहे, ते कमी पडत होतं म्हणून मी त्याला जोड देऊन घेतलेला आहे. बघू शकताय, मेन फॅब्रिकचा मध्य सेंटर बघायचा आहे व त्याच्यावर मध्य सेंटरला आपली अस्तरची बाही उलटी करून ठेवायची आहे. बघू शकताय अगदी अशा प्रकारे मी स्लीव्ज अगदी व्यवस्थित मध्य सेंटरला ठेवलेली आहे. आपलं किती सुंदर असं डिझाईन आलेले आहे बघू शकताय. इथं तुम्ही सुई पिन वगैरे लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपली मेन फॅब्रिक व अस्तर सेपरेट व्हायला नको पाहिजे. ह्यासाठी बघू शकताय अगदी बरोबर मध्ये सेंटर घेऊन अगदी बरोबर बाही ठेवायची आहे. मी मध्ये सेंटरला अशी पिन लावून घेतलेली आहे, बघू शकताय. बाही अगदी टोकापासून व्यवस्थित मारायला सुरुवात करायची. पाव इंचाचं अंतर पकडत टीप मारायची आहे. बघू शकताय जिथं कोपरा आहे तिथं सुई खाली घालायची आहे व कपडा फिरवून घ्यायचा आहे व परत पाव इंचाचं मार्जिन पकडत हा आपला गोल आकार आहे तो अगदी हळूहळू डाव्या हाताने व उजव्या हाताने असे ब्लाऊज सरकवत मारत घ्यायचा आहे. जिथं कोपरा येतो तिथं सुई खाली घालून फक्त कपडा फिरवून घ्यायचा आहे. बघू शकता अशी आपली सुंदर बाही तयार होणार आहे. मी पूर्ण कपडा असा फक्त गोल फिरवत, फक्त गोल फिरवायचा आहे, कोण्यात सुई खाली घालून फक्त कपडा फिरवून घ्यायचा आहे. बघू शकताय बघा आता परत सुई खाली घातली, कपडा फिरवला. बघू शकता जसा गोल आकार आहे तसा अगदी परफेक्ट आकार आला पाहिजे. बघू शकताय परत कोण्यात मी सुई घातलेली आहे. बघा अगदी सुंदर असा आपला गळा स्टिच करून झालेला आहे. बघू शकताय बघा जे धागे आहेत ते लगेच कट करायचे आहे, जेणे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग येईल. बघा थोडासा गळा इथं थोडीशी टीप मला इथं आत गेल्यासारखी वाटते, म्हणून मी परत थोडंसं मारून घेतलेलं आहे. बघू शकताय बघा जो मेन फॅब्रिकचा मधला भाग होता तो अशा प्रकारे व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. बघू शकताय अगदी जशी आपण टीप मारलेली आहे बरोबर त्या टिपच्या साईडनंच मार्जिन ठेवून सगळा आकार कट करून व्यवस्थित घ्यायचा आहे व थोडे थोडे कट्स पूर्ण डिझाईनला मारून घ्यायचे आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असे पूर्ण सगळीकडे छोटे छोटे कट्स मारायचे, जेणेकरून आपला अस्तर आतल्या साईडला अगदी छान असं फोल्ड होईल. ह्यासाठी हे छोटे छोटे कट्स मारणे फार गरजेचं आहे. बघा पूर्ण अस्तर असा आत डिझाईनच्या आतल्या साईडला घालून उलट्या बाजूने मी बाहेर ओढणार आहे.
बघा, अगदी व्यवस्थित आपले डिझाईन तयार झालेले आहे. जे आपले कोपरे आहेत ते अगदी सुईनं किंवा टाचणीनं असं हलक्या हातानं काढायचं आहे. मेन फॅब्रिकला सुई लागू नये ह्याची काळजी घ्यायची आहे व अस्तरचा जो कपडा आहे तो थोडा थोडा वरच्या साईडनं खेचत असं पूर्ण कपडा बाहेर काढायचा आहे. बघू शकताय, असे टोकाचे जे भाग असतात जिथं कोना बाहेर येण्याची गरज आहे तिथं असं करायचं. बघा, अगदी सुंदर असं आपले कोने दोन्ही बाहेर आलेले आहेत, बघू शकताय. परत ह्याच्यावरून आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे. थोडासा डाव्या हाताने मेन फॅब्रिक कपडा ओढत हळूहळू पूर्ण स्लीव्जवर जशी आपण डिझाईन ड्रॉ केली आहे त्या डिझाईनवर आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय, अस्तर थोडंसं बाहेर दिसत होतं म्हणून मी थोडंसं किंचित आतल्या साईडला ओढलेलं आहे. बघू शकताय किती सुंदर आपले कोणे असे बाहेर आलेले आहेत. बघा, असे अगदी जसा आहे शेप स्लीवचा त्या शेपमध्येच आपल्याला दाबटीप मारायची आहे. बघू शकताय, अगदी सुंदर अशी दाबटीप मारून झालेली आहे. बघा, किती सुंदर आपली डिझाईन आलेली आहे. इथं स्लीवचे थोडेसे काठ मी आत फोल्ड करून घेत आहे. वन मेन फॅब्रिकचेही थोडेसे काठ आत फोल्ड केलेले आहेत व ह्याच्यावरून आपल्याला एक सिंगल फक्त दाबटीपसारखी टीप टाकून घ्यायची आहे. बघू शकता, जेणेकरून आपले काठ बाहेर दिसायला नको यासाठी अशी टीप मारणे गरजेचे आहे. प्रत्येक वेळेला आपण आतल्या साईडला टीप मारून उलट्या साईडने फोल्ड करतो, पण ह्यावेळी डिझाईनमुळे आपल्याला करता आलं नाही म्हणून असे छोटेसे आतल्या साईडला काठ दोन्ही अस्तरचे व मेन फॅब्रिकचे फोल्ड करून घेतलेले आहेत. बघा, व टीप मारत आहे. अशा प्रकारे स्लीव्ज कंप्लीट केले तर फिनिशिंग फार छान येतं. बघा, किती सुंदर असं आपले काठ तयार झालेले आहेत मारून, अगदी व्यवस्थित येतील, सगळीकडे एकसारखाच फोल्ड येईल याची काळजी घेत आपल्याला स्लीव्हचे काठ मारून घ्यायचे आहेत. आपली सुंदर अशी स्लीव्ज रेडी झालेली आहे. मेन फॅब्रिक व अस्तर दोन्ही 5 नंबरचे टीप टाकून अगदी अस्तरच्या काठावरून पूर्ण स्लीव्ज जोडून घ्यायचे आहे. बघू शकताय, जो मेन फॅब्रिक आहे तो अगदी व्यवस्थित सगळा अस्तरच्या मापाने बरोबर अस्तरच्या लेवलला सगळा कट करून घ्यायचा आहे. पूर्ण एकसारखा कट करायचा. अशा प्रकारे बाही कटिंग स्टिचिंग केली तर फिनिशिंग खूप छान येतं. बघू शकताय पूर्ण बाही मी व्यवस्थित कटिंग करून घेतलेली आहे दोन्ही साईडची अगदी छान असे. बघा बरोबर मध्ये सेंटर करून मध्ये सेंटरला थोडासा कट मारून घेत आहे बाहीच्या. बघा आपली सुंदर अशी स्लीव्ज तयार झालेली आहे. आता ह्या डिझाईनवरती सिल्वर कलरची साडीला व ब्लाऊजला मॅचिंग होईल अशी मी लेस लावून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं लेस लावू शकता. माझ्या कस्टमरच्या साडीमध्ये व्हाईट कलरचे गोळे आहेत म्हणून मी इथं सिल्वर कलरची अशी लेस छानशी लेस अगदी काठावरून लावून घेणार आहे. बघू शकताय हे दोन्ही मधले जे आपण कोने काढले होते ते एकत्र जॉईन करून लेस लावताना मी एकत्र जॉईन करून घेणार आहे. बघा अगदी मध्य सेंटरला अगदी व्यवस्थित दोन्ही कोने एकत्र येतील असे अगदी व्यवस्थित लेस जॉईन करून घ्यायची आहे. बघू शकताय जशी डिझाईन आहे तशी त्या डिझाईनवरून फक्त लेस फिरवत जायची आहे. व कोण्याच्या ठिकाणी सुई आत घालायची व कपडा फिरवून घ्यायचा आहे. मी जशी दाखवत आहे तसंच सेम करायचं आहे. बघा इथंही त्या कोण्यावरून आपल्याला परत दोन्ही एकत्र कोन करून त्याच्यावरून टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय मध्ये सेंटरला क्रॉस झालेला आहे. अगदी काठावरून घ्यायचं म्हणजे दिसायला खूप छान दिसतं. बघा इथं मी लेस कट करून थोडीशी डबल फोल्ड करून घेणार आहे. शेवटी कोपऱ्यात बरोबर छान फिनिशिंग आलं पाहिजे, जेणेकरून धागे वगैरे लेसचे निघायला नकोत यासाठी. पण ते कट करून घेताना आपला कोणाचा शेप बिघडायला नको हे बघत करायचं आहे. बघू शकता किती सुंदर अशी आपली लेस लावून झालेली आहे. हे असे 4.5 किंवा 5 इंचाचे तुमच्या आवडीनुसार चौकोन काढून घ्यायचे आहेत. मी माझ्या आवडीनुसार 4.5 इंचाचे एक अस्तरचा एक मेन फॅब्रिकचा तुकडा घेतलेला आहे. बघू शकताय दोन्ही साईडने 2 टिपा मारून घ्यायच्या आहेत. बघा त्या उलट्या करून घ्यायच्या आहेत व बरोबर व्यवस्थित करून दाबटीप मारून घ्यायची आहे. बघा दोन्ही काठावरून मी अगदी दाबटीप मारून घ्यायची आहे. दाबटीप मारल्यामुळे मेन फॅब्रिक व अस्तर एकदम टिपच्या ठिकाणी फुगत नाही, अगदी व्यवस्थित चपटे बसते. बघा दाबटीप आपली मारून झालेली आहे.
हा कपडा मी साडी व ब्लाऊज ह्या दोन्हीचा कॉन्ट्रास्ट घेतलेला आहे, सॉरी ह्या दोन्हीचा मॅचिंग घेतलेला आहे. बघा, अशा छोट्या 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 पाव पाव इंचाच्या प्लेट्स टाकायच्या आहेत. बरोबर मध्ये सेंटर घेऊन प्लेट्स टाकायच्या आहेत. बघू शकताय, बरोबर मध्ये सेंटरला सुईने बरोबर बरोबर मध्ये सेंटरला सुईने ह्या सगळ्या ह्या सगळ्या प्लेट्स पॅक करून घ्यायच्या आहेत. मी दाखवल्याप्रमाणे बघू शकताय, अगदी भरपूर असा दोरा गुंडवून मी पॅक करून घेतलेला आहे. बघा, ही दुसरीही आपण तशीच तयार करून घेतलेली आहे. बघू शकताय, अगदी व्यवस्थित असं हाताने व्यवस्थित करायचं आहे. आपला बो किती सुंदर झालेला आहे. ह्याच्यावरती मी सिल्वर कलरचा एक बटन लावणार आहे. बघू शकताय, सिल्वर कलर ह्या डिझाईनला खूप छान उठून दिसत आहे ह्या ब्लाऊजवरती. बघू शकताय, अगदी व्यवस्थित असा मी हा बटन पॅक करून घेतलेला आहे. बरोबर दोन्हीची मध्ये सेंटर घेऊन बरोबर जो कोना आहे त्याचा बरोबर मध्ये सेंटर पकडत मी अशी डिझाईन ॲडजस्ट करून घेतलेली आहे. बघू शकताय, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी हळूवारपणे अशी डिझाईन घेऊन जे आपण सगळ्या प्लेट्स केलेल्या ते एकसारख्या व्यवस्थित पसरवायच्या आहेत व अगदी हलक्या हाताने हळूहळू व्यवस्थित ते आहे त्या लेसवरून फक्त आपल्याला टीप मारून ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. शेवटी कोपऱ्याला सुरुवातीला डबल टीप मारून लॉक करून घ्यायचं आहे. बघू शकताय, आपली एक साईड झालेली आहे. दोरी कुठेही राहणार नाहीत ह्याची काळजी घेत मशीनमधून कपडा बाहेर काढल्यानंतर लगेच कट करायचे आहेत. बघा, आपला जो कोना आहे त्या कोण्याचा बरोबर मध्ये सेंटरला आपला बटन आला पाहिजे. अशा प्रकारे काळजी घेत परत तसाच मी पॅच जोडून घेतलेले आहे. बघा, आपली सुंदर अशी स्लीव डिझाईन तयार झालेली आहे. अगदी कमीत कमी कपड्यात झालेली आहे. सुंदर अशी आपली स्लीव्ज डिझाईन, बाहीची डिझाईन. माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझे